अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरात आहोत आणि या ठिकाणी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर यांचा वाढदिवस एक तारखेला अतिशय उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. आपल्या वाढदिवस झाला त्यानंतर परिसरात देखील अनेक ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहेत, याबद्दल जी जनता आहे यांना काय सांगणार?
खरं तर मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेचे मनापासून ऋण व्यक्त करतो. माझा वाढदिवस एक ऑगस्टला त्या ठिकाणी संपन्न झाला आणि अतिशय उत्साहामध्ये वाढदिवस नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने या ठिकाणी केलेला आहे. रामराव महाराज ढोक यांचं कीर्तन सुद्धा अतिशय चांगलं त्या ठिकाणी झालं आणि उदंड असा प्रतिसाद त्या कार्यक्रमाला नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील सर्वच लोकांनी, जनतेने या ठिकाणी दर्शवला होता. मोठ्या प्रमाणामध्ये जनता त्या ठिकाणी आली होती. प्रचंड गर्दी आपण बघितलं असेल अशी त्या ठिकाणी झाली होती. आणि जे काही नियोजन आयोजकांनी केलं होतं त्यामध्ये आयोजक आमचे विनय पाटील गिरडे असतील, आयोजक तुलजेश यादव असेल, आयोजक उद्धव पाटील शिंदे तालुका प्रमुख असतील, सुहास पाटील खराणे असतील, अशोक मोरे तालुका प्रमुख असेल, या आयोजकांनी चांगलं असं आयोजन केलं होतं आणि चांगला कार्यक्रम त्या दिवशी झाला. आणि त्या दिवसापासनं आजपर्यंत दररोज माझा वाढदिवस वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ते साजरा करत आहेत. आता सुद्धा मी एका कार्यक्रमाला जाऊन आलो. शाळेच्या माध्यमातून मुलांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम जवळपास आठ दिवसापासून आमचे तालुका प्रमुख अशोक मोरे यांच्या माध्यमातून सोनखेड सर्कल या भागामध्ये घेतला जातोय. आज जवळपास सात शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. नांदेड शहरामध्ये सुद्धा शंकरराव पिनवजी यांनी स्कूल बॅग मुलांना त्या त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून वाढदिवस साजरा करताना मला या ठिकाणी आनंद होतोय. विविध सामाजिक उपक्रम राबवून हा कार्य कार्य वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहेत. वृक्षारोपण असेल, खाऊ वाटप असेल, विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ते राबवत आहे आणि त्या गोष्टीचा मला या ठिकाणी खूप आनंद या ठिकाणी होतो. राष्ट्र
या ठिकाणी ढोक महाराजांनी जो गेल्या वर्षी आपल्या वाढदिवसामध्ये म्हणजे आपण नांदेड शिवसेना जिल्हा प्रमुख असताना जो वाढदिवस साजरा केला त्यावेळेस देखील ढोक महाराज आले होते. त्यांनी आपला आशीर्वाद दिला की पुढच्या वर्षी या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आमदार या पदाचा गुलाल लागेल. तर या ठिकाणी खरोखर त्यांचं म्हणणं खरं झालं आणि आज आपण या ठिकाणी आमदार हे गुलाल लावून आपण वाढदिवस केलात, साजरा केलात. तर या वर्षीच्या जे वाढदिवसामध्ये ढोक महाराज कीर्तनातून म्हणाले की जोपर्यंत तुम्हाला लाल दिव्याची गाडी मिळणार नाही तोपर्यंत मी डोळे झाकणार नाही, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
संतांचा जो काही आशीर्वाद आहे ते या ठिकाणी मला मिळालेला आहे. देवदेवतांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि देवदेवतांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने मला या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे आणि नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाची सेवा करण्याची संधी या माध्यमातून मला मिळालेली आहे आणि निश्चित यांच्या आशीर्वादामुळे मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी सर्वांगीण विकासासाठी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या जनतेच्या हितासाठी, जनतेसाठी, सर्वसामान्य माणसांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब जनतेसाठी, मजूर रोजगार लोकांसाठी आम्ही सदैव काम करण्याचा या ठिकाणी वसा घेतलेला आहे आणि निश्चित ते पुढे नेल्याशिवाय मी राहणार नाही. आणि हा जे काही एक तारखेला माझा वाढदिवस झाला त्यामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनता आणि नांदेड जिल्ह्यातील जनता आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. माझा मित्रपरिवार, माझे पाहुणे रावणे सर्व त्या ठिकाणी आले, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद मानतो. असेच आशीर्वाद, असाच प्रेम या ठिकाणी माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती राहो, माझ्या पक्षावरती या ठिकाणी राहो अशी नम्र प्रार्थना त्यांच्यासमोर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी खरोखर माननीय आमदार आनंदरावजी तिडके पाटील यांचा एक तारखेला जो वाढदिवस होता या ठिकाणी ढोक महाराजच्या कीर्तनासाठी आणि वाढदिवसासाठी अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी एवढी जनता होती की त्या परिसरामध्ये अगदी मुंग्याचं रूप आलं होतं आणि अतिशय जनता त्या ठिकाणी उत्कृष्टपणे प्रतिसाद देत त्या वाढदिवसानिमित्त व अभिष्ट चिंतनानिमित्त उभे उपस्थित होती. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.